संयमाचं महत्त्व मुलांना शिकवणं गरजेचं आहे. मागितलं की मिळतं हे नसलं पाहिजे. मागितल्यानंतर काही काळाने मिळेल, मग तोपर्यंत कितीही भुणभुण करो. आज पालक काही काही असे झालेत की मुलांना गरज नसतानाच देतात. त्यांनाच इतकं कौतुक वाटतं आणि त्यांनाच इतकं अप्रूप वाटतं की आपण आणू आपल्याला मिळालं नाही आपल्या लहानपणी, तर मुलांवर मारा करा. गरज नसताना तर देऊ नकाच. तो साध्या सेलशी देखील खेळतो, तर ते सेल घातल्यानंतर की जी गाडी चालते ती बाराशे रुपयाला आणायची, मुलाला द्यायची, दोन दिवसात मुलगा तोडून टाकतो. त्याला त्याला काय आहे त्याचं? मुलांना संयम शिकवायला पाहिजे आणि तो संयम त्यांच्या आचरणात जरा तरी यायला पाहिजे.